आजच्या धावपळीच्या जीवनात शरीराचा व्यायाम व्हावा यासाठी यवतमाळ जिल्ह्यातल्या सायकल प्रेमींनी सायकल क्लबची स्थापना केली आहे. झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा असा संदेश ही मंडळी देत आहेत. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
आजच्या धावपळीच्या युगात अनेक जण कोणतंही काम असो वेळ वाचवण्यासाठी मोटरबाईक अथवा मोटर कारचा उपयोग करतात. परिणामी शरीराला व्यायाम मिळत नाही. आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी डॉक्टर वारंवार पैदल चालण्याची सूचना देतात. ज्यांना वेळेअभावी पैदल चालणं शक्य होत नाही अशांना सायकल चालवणं हा चांगला पर्याय असल्याचंही डॉक्टर सांगतात. हाच पर्याय निवडला आहे यवतमाळ जिल्ह्यातल्या आर्णी इथल्या सायकल प्रेमींनी. यवतमाळ जिल्ह्यातल्या सहा सायकल प्रेमींनी सायकल क्लबची स्थापना करत सायकल चालवण्याचे फायदे लोकांना सांगत सायकल चालवण्याच्या मोहिमेला सुरुवात केली. त्यांनी केलेल्या जनजागृतीचा परिणाम दिसून येत असून सायकल प्रेमींची संख्या वाढत चालली आहे. आज या सायकल क्लबमध्ये शहाऐंशी सायकल प्रेमींनी सहभाग घेतला आहे.
ज्यावेळी आम्ही क्लब सुरुवात केली त्यावेळी आम्ही सहा मित्र होतो, परंतु सायकलचे जे फायदे आहेत ते फायदे पाहता आज संख्या शहाऐंशीवर गेलेली आहे. दररोज आम्ही दहा किलोमीटर परिसर सायकलने फिरतो आणि विविध परिसरांना भेटीसुद्धा देतो आणि लोकांना याचे जे फायदे आहे ते समजायला लागले आहे. त्यामुळे आता आमच्या सदस्यामध्ये सुद्धा असा बदल झाला की दैनंदिन जे काम करतो आपण ते आम्ही सायकलने करत आहोत. यामुळे आपण स्वस्थ आणि फिट राहत आहोत हे आपल्या कृतीतून आता सिद्ध झालेलं आहे.
हा सायकलिंग क्लब दररोज सकाळी नियमित पंधरा ते वीस किलोमीटर सायकल चालवतो. यावेळी झाडे लावा, झाडे जगवा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा असा संदेशही हे मंडळी देत असतात. हे सायकलस्वार सायकलवरूनच भ्रमंती करत असून आतापर्यंत यांनी महाबळेश्वर, पंढरपूर, ताडोबा अशा दूरदूर ठिकाणी सायकलनेच प्रवास केला आहे. त्यांच्या मोहिमेला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत असून दररोज क्लबमध्ये नोंदणी करणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे.
मी साधारण सहा वर्षापूर्वी आर्णी सायकलिंग क्लबला जॉईन झालो आणि जेव्हापासून मी सायकलिंग क्लबला जॉईन झालो तेव्हापासून मी गाडीचा पूर्णपणे वापर बंद केलेला आहे आणि मी माझ्या दैनंदिन कामकाजाकरिता, माझ्या दुकानात येण्या जाण्याकरिता सायकलचाच वापर करतो. मी सर्वांना सांगू इच्छितो की आप-, आजकाल प्रदूषणाची आणि जी ट्रॅफिकची समस्या आहे त्यावर एकमेव उपाय म्हणजे सायकल आहे.
गरीब जे विद्यार्थी राहते, ज्यांना खेड्याहून अपडाऊन करता करावं लागते, त्यांना परिस्थिती नसते सायकलची, तर आम्ही आमच्या सायकली त्यांना डोनेट करतो.
निरोगी आणि सुदृढ आरोग्यासाठी सुरू केलेली ही सायकल क्लबची मोहीम पर्यावरण संवर्धनासाठी तसंच प्रदूषण रोखण्यासाठी तितकीच महत्त्वाची ठरत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे, यवतमाळ.